सहा तारखेला या ठिकाणी आपल्या बार्शी तालुक्यामध्ये एक माझं व्यक्तिशः स्वप्न होते, शहीद स्मारक एक अत्यंत चांगल्या दर्जाचं या ठिकाणी व्हावं, त्या दृष्टिकोनातून सर्व काम पूर्ण झालेलं आहे. आणि माझ्या सर्व चीनच्या युद्धामध्ये, पाकिस्तानच्या युद्धामध्ये, कारगिलमध्ये किंवा सातत्यानं सीमेवरती आपलं रक्षण करत असताना जे माझे जवान शहीद झाले आहेत त्यांच्या कुटुंबियाकडनं या ठिकाणी या शहीद स्मारकाचं उद्घाटन व्हावं ही आमची सर्वांचीच भावना होती. त्या दृष्टिकोनातून उद्या हा कार्यक्रम शहीद स्मारक स्मा स्मारक अनावरणचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. त्या ठिकाणी भारत मातेसाठी शहीद झालेल्या वीर जवानांच्या वीर माता आणि वीर पत्नी यांच्या हस्ते हा कार्यक्रम होणार आहे. आणि या कार्यक्रमाला विशेष उपस्थिती म्हणून ब्रिगेडियर रसल डिसोजा साहेब व सर्व कर्नल या दर्जाचे सर्व सैन्य सैन्य दलातील अधिकारी या ठिकाणी उपस्थित राहून हा अत्यंत दिमागदार सोहळा या ठिकाणी आपण बार्शीमध्ये आयोजित केलेला आहे. किमान माझ्या माहितीप्रमाणे जी काही माहिती घेतलेली आहे, एक अडीच ते तीन हजार सर्व सैन्यामध्ये काम केलेले सर्व माजी सैनिक व सध्याचे सैनिक या ठिकाणी येतील अशी अपेक्षा या ठिकाणी आम्ही केलेली आहे. आणि एक दर्जेदार असा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. या कार्यक्रमाला आणि या देखण्या कार्यक्रमाला, कारण आपण पाहतो की आपण ज्यांच्या जीवावरती सुरक्षित आहोत अशा या सैनिक बांधवांचा कार्यक्रम या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे. या ठिकाणी जे शहीद स्मारक आहे, माझ्या माहितीप्रमाणे महाराष्ट्रामध्ये या तालुका पातळीवरती एवढ्या दर्जेदार असंच या ठिकाणी बार्शीमध्ये एकमेव असं हे शहीद स्मारक झालेलं आहे.
हा, एक तालुका ठिकाणी एक पाहिजे. एक पाहिजे.
आणि या कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित राहावं अशी या ठिकाणी मी बार्शीकरांना आपल्या माध्यमातून नम्रतेची विनंती करतो.